शेतकरी मित्रांनो, हे बघू शकता या ठिकाणी आपला आता युरियाची खत पेरणी चालू आहे आणि मागील व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे आपण या ठिकाणी एकरी 30 किलो युरिया पेरत आहोत. संपूर्ण प्लॉट बघू शकता. आता जवळपास याला 27 ते 28 दिवस झालेले आहेत आणि 25 ते 30 दिवसादरम्यान आपण याला युरियाचा डोस देत असतो. तर शेतकरी मित्रांनो, 4 बाय 1 वरचं अंतर आहे आणि अशा प्रकारे आता याची ग्रोथ होत आहे. आता याला लवकरच आपण 35 दिवसादरम्यान पहिली फवारणी करणार आहोत, कारण की काही बघू शकता पानं बऱ्यापैकी आणि सुरुवातीची जी फवारणी असते ती या ठिकाणी घाई न करता आपण योग्य वेळीच त्या ठिकाणी आवश्यकता असेल तरच फवारणी लवकर करणं आवश्यक असतं. तर शेतकरी मित्रांनो, ज्यांनी ज्यांनी आवश्यकता नसताना लवकर जर फवारणी केली तर निश्चितच त्या ठिकाणी आपल्याला पुढील फवारणी लवकर करावी लागते, मित्रकिडी मरते आणि त्याच्यामुळं आपला खर्च देखील वाढत असतो. आता बरेचसे जे फवारणी सांगणारे यूट्यूबर आहेत त्यांनी मला वाटतं शेती केलेली नसावी, कारण की त्याच्यामध्ये आपल्याला पहिल्याच फवारणीमध्ये बुरशीनाशक देखील काही खूप जण सांगत आहेत आणि वेगवेगळे औषधं महागडे या ठिकाणी फवारा असं ते त्या ठिकाणी आपल्याला सांगत आहेत. परंतु शेतकरी मित्रांनो, एक शेतकरी म्हणून आपण आवश्यकता असेल तरच या ठिकाणी पहिली फवारणी लवकर घ्यायची आहे, आवश्यकता असेल तर, नाहीतर 30 ते 35 दिवस सुरुवातीच्या अवस्थेमध्ये कापसाला फवारणीची आवश्यकता नसते, कारण की पहिला आपल्याला फवारणी लवकर करणं याचे तोटे देखील असतात. त्यामुळं कोणाचंही न ऐकता आपण आपला शेतीतला अनुभव या ठिकाणी त्याचा वापर करायचा आहे आणि त्याचबरोबर कोणतेही महागडे औषध न वापरता स्वस्तातलं एकच कीटकनाशक वापरायचं आहे. ते आपण कोणतं वापरणार आहोत त्याचा देखील व्हिडिओ आपण या ठिकाणी चॅनलवर टाकू. परंतु याच्या ठिकाणी बुरशीनाशकाची काही आवश्यकता नसते सुरुवातीच्या फवारणीमध्ये, त्यामुळं पुढील नियोजन करताना व्यवस्थित नियोजन करा, खर्च कमी करा आणि आपला उत्पादन कसं वाढेल याचं नियोजन करा. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद. बघू शकता आता पूर्ण या ठिकाणी आपण खत पेरलेलं आहे आणि युरियामुळं आपले बघू शकता हात देखील बऱ्यापैकी खराब झालेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी अशा प्रकारे नियोजन करा. तर आपली पूर्ण खत पेरणी झाल्यानंतर आपण सविस्तर व्हिडिओ या ठिकाणी घेणारच आहोत. त्यामुळे नवीन असाल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.